बातमी यानंतरची बुलढाण्यामधून. बुलढाण्याच्या तरवाडीमध्ये स्मशानभूमीसाठी रस्ताच नाहीये. ग्रामस्थांनी तलाठी कार्यालयासमोर अंत्यसंस्कार केले आहेत. जवळपास तेवीस वर्षापासून चुकीच्या ठिकाणी स्मशानभूमी आहे. जय महाराष्ट्राच्या रिअलिटी चेकमध्ये हा प्रकार समोर आलाय. स्मशानभूमीसाठी जागा दाखवली आणि बांधली दुसऱ्या ठिकाणी आणि त्यामुळं ग्रामस्थांचा सध्या संताप पाहायला मिळतोय. बुलढाण्यामधील हा प्रकार आहे ज्याच्यामध्ये जय महाराष्ट्राने या ही बातमी केली आणि त्या बातमीनंतर हा सर्व प्रकार समोर आलेला आहे.
जेव्हा हा स्मशानभूमीचा मुद्दा उपस्थित झाला तेव्हा ग्रामपंचायतचं रेकॉर्ड आम्ही चेक केलं. त्यामध्ये असं आढळून आलं की दोन हजार चारमध्ये ह्या स्मशानभूमीबाबत ठराव झालेला होता. त्या ठरावानुसार दोन गट नंबर तीनशे तेवीसमध्ये त्यांनी मंजुरात घेतलेली आहे. तीनशे तेवीसमध्ये ती स्मशानभूमी न बांधता ही एकशे बहात्तरमध्ये आज रोजी आढळून येते आणि ती एकशे बहात्तर बहात्तर एफ क्लासमध्ये आढळून आलेली आहे आणि आजूबाजूला शेतकरी तिथे जायला रस्ताच नाही आहे. तर त्यावरती आता तसा अहवाल आम्ही ऑफिस प्रशासनाकडे सादर केलेला आहे, त्याची कारवाई होईल.